की त्यांनी गावित साहेबांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊन स्वागत करावं. गावित साहेब हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पालघरचे खासदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ते पुन्हा एकदा आपल्या सेवेमध्ये परतणार आहेत. मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की गावित साहेबांचं या ठिकाणी दुपट्टा देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत गावित साहेबांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. मी गावित साहेबांचं मनापासून.
मी सर्वप्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब आणि आमचे पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना मी मनापासून त्यांचे मी आभार आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे या ठिकाणी फडणवीस साहेबांनी एक माझ्या बाबतीमध्ये दोन अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचा असलेला जो प्रवास आहे या बाबतीमध्ये एक विस्तृत या ठिकाणी त्यांनी आपल्या समोर म्हणजे मांडलेला आहे. खरं म्हणजे दोन हजार अठरामध्ये जेव्हा मी काँग्रेसमधनं फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेबांनी त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यानुसार मी दोन हजार अठरामध्ये प्रवेश केला. अठराची निवडणूक आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अत्यंत क्रुशियल अशा प्रकारची त्या ठिकाणी ती निवडणूक झाली, अत्यंत चुरशीची अशा प्रकारची निवडणूक झाली. त्यानंतर काही टेक्निकल याच्यामुळे उद्धव साहेबांनी आग्रह केला की पालघरची सीट आम्हालाच पाहिजे आणि त्या त्यानुसार त्या ठिकाणी फडणवीस साहेबांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली. फडणवीस साहेबांनी सांगितले की कुठल्याही पक्षातून का न असेना परंतु खासदारकी ही महत्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मी त्या शिवसेनेत प्रवेश केला. आता या ठिकाणी शिंदे गटामधनं या ठिकाणी मी खासदार म्हणून अडीच वर्ष या ठिकाणी काम केलं, परंतु आता या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी फडणवीस साहेबांनी साहेबांशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की गावित साहेब, आपण या ठिकाणी एक राज्यामध्ये त्या ठिकाणी मला तुमची आवश्यकता वाटते की आदिवासी समाजासाठी तुम्ही जे काही काम पूर्वी राज्यमंत्री म्हणून जे काही काम केलेलं आहे तेव्हापासून तुमचा गेल्या वीस पंचवीस वर्षापासून असलेला अनुभव निश्चितच या राज्यामध्ये त्याचा चांगला एक उपयोग होईल आणि या ठिकाणी आपण एक याकडे डॉक्टर हेमंत सवरांना या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देतो आहोत. आणि शेवटी राजकारणामध्ये त्या ठिकाणी काही तडजोडी करावी लागतात आणि त्यानुसार त्या ठिकाणी मी सुद्धा, कारण माझा फडणवीस साहेबांवरती माझा विश्वास आहे, कारण त्यांनी दिलेला शब्द जो आहे ते त्या ठिकाणी ते अंतिम पाळतात आणि त्यांनी सांगितले की गावित साहेब आपण राज्यामध्ये या ठिकाणी आपण राहिलं पाहिजे आणि त्यानुसार या ठिकाणी मी तो निर्णय घेतलेला आहे. आणि आज मी खरं म्हणजे घर वापसी काय म्हणतो आपण, स्वगृही या ठिकाणी मी आलेलो आहे आणि खरोखर निश्चितच मला या ठिकाणी मला आनंद होत आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी सुद्धा मला त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी सुद्धा त्यांनी मला म्हणजे भरपूर या ठिकाणी मला मदत केलेली आहे. आणि एक महायुतीचा एक <clears throat> म्हणजे महायुतीमध्ये आम्ही आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी असं तिन्ही घटक पक्ष असल्यामुळे या ठिकाणी मी शिंदे साहेबांनाही मनापासून धन्यवाद देईन. आणि त्यांनी सुद्धा फडणवीस साहेबांनी विनंती केल्यानंतर त्यांनी सुद्धा ते मान्य केलं किंवा माझी काही हरकत नाही, त्याबद्दल त्यांना सुद्धा मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.